नमस्कार. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू झालं आहे आणि पहिल्याच दिवशी अधिवेशनात काय घडलं, सरकारने कोणत्या घोषणा केल्या आणि शेतकऱ्यांच्या पदरात नेमकं काय पडलं याचा सविस्तर आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सुरुवातीलाच एक मोठा आकडा समोर आला आहे, तो म्हणजे 75,000 कोटी रुपयांचा. होय, सरकारने पहिल्याच दिवशी तब्बल 75 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. आता यातील आनंदाची बातमी म्हणा किंवा दिलासा देणारी गोष्ट म्हणजे यातील 20,000 कोटीहून अधिक रक्कम फक्त शेती आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे. पण या आकड्यांच्या मागे नेमकं सत्य काय आहे ते आता आपण समजून घेऊया. सर्वात आधी बोलूया कर्जमाफीबद्दल. तुम्हाला आठवत असेल, 2017च्या कर्जमाफी संदर्भात न्यायालयाने काही आदेश दिले होते. त्या आदेशानुसार पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी सरकारला जवळपास 6,000 कोटी रुपयांची गरज होती. पण या पुरवणी मागण्यांमध्ये सरकारने किती तरतूद केली आहे माहीत आहे का? फक्त 500 कोटी रुपये. विचार करा, गरज आहे 6,000 कोटीची आणि मिळाले आहेत फक्त 500 कोटी. याचा सरळ अर्थ असा होतो की खूप कमी शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा प्रत्यक्ष लाभ मिळणार आहे. 31 जानेवारीच्या आत ज्यांची प्रक्रिया पूर्ण होईल त्यांनाच कदाचित हा लाभ मिळेल. बाकीचे शेतकरी पुन्हा तसेच वाऱ्यावर राहण्याची शक्यता आहे. आता वळूया अतिवृष्टी आणि इतर मदतीकडे. राज्यात यावर्षी अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली. यासाठी मागण्यांमध्ये 4,800 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांचे KYC किंवा फार्मर IDचे काम राहिले होते ते आता मार्गी लागेल आणि त्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. तसेच ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत त्यांच्यासाठी 118 कोटी रुपयांची तरतूद आहे. हे पैसे जुन्या देण्यांसाठी आणि पुढील कामांसाठी वापरले जातील. ऊर्जा आणि सिंचनाच्या बाबतीत एक मोठी तरतूद दिसते. पंतप्रधान कुसुम योजनेअंतर्गत, ज्याला आपण कुसुम घटक बी म्हणतो, त्यासाठी तब्बल 9,250 कोटी रुपये राखून ठेवले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना सौर कृषी पंप मिळवण्यास मदत होईल, जो एक चांगला निर्णय म्हणता येईल. मात्र दुसरीकडे कृषी विभागाच्या मूळ तरतुदीसाठी फक्त 616 कोटी रुपये दिले आहेत, जे राज्याचा व्याप पाहता खूपच कमी वाटतात. आता या सगळ्याचा थोडा खोलात जाऊन विचार करूया. सरकारने 75,000 कोटींच्या मागण्या मांडल्या, पण यातील बहुतांश तरतुदी या आगीवर पाणी टाकल्यासारख्या आहेत. म्हणजे जेव्हा संकट येतं तेव्हा सरकारला जाग येते. भविष्यातील शाश्वत विकासासाठी किंवा कृषी समृद्धी सारख्या दीर्घकालीन योजनांसाठी ठोस तरतूद यामध्ये दिसत नाही. महाडीबीटीवरील अनुदानाचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. शेतकऱ्यांनी अवजारे घेतली, ठिबक बसवलं, पण अनुदान अजूनही मिळालेलं नाही. आणि सर्वात चिंतेची बाब म्हणजे राज्यावरच्या कर्जाचा बोजा. आज आपल्या राज्यावर 9,32,000 कोटींपेक्षा जास्त कर्ज आहे. तुम्हाला ऐकून धक्का बसेल, पण दरवर्षी आपण फक्त या कर्जाचे व्याज देण्यासाठी 65,000 ते 70,000 कोटी रुपये खर्च करतोय. 65,000 ते 70,000 कोटी एवढ्या पैशात मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्गासारखा अजून एक प्रकल्प उभा राहू शकतो. इतका पैसा आपण फक्त व्याजापोटी देतो. ही आर्थिक परिस्थिती राज्याच्यासाठी धोक्याची घंटा आहे. थोडक्यात सांगायचं तर या पुरवणी मागण्यांमध्ये शेतकऱ्यांसाठी 20 ते 25 हजार कोटींची तरतूद नक्कीच आहे, पण अंमलबजावणी आणि जुन्या योजनांची पूर्तता यात सरकार कमी पडत आहे. निवडणुका किंवा राजकीय सोयीनुसार निर्णय घेण्यापेक्षा राज्याला आर्थिक स्थितीची आणि दूरदृष्टीची जास्त गरज आहे. सरकारने फक्त घोषणाचा पाऊस न पाडता शेतकऱ्यांच्या हातात प्रत्यक्ष मदत कशी पोहोचेल याकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, सरकारने मांडलेल्या या मागण्यांमधून शेतकऱ्याचे प्रश्न खरंच सुटतील का? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.